First of all, I wish you a prosperous, happy Diwali to everyone. We are from Sahyadri Valley College of Engineering and Technology, Rajuri. In every year, our trustee is distributing the Diwali gift for every teaching and non-teaching staff. This year also, our trustee members has given a small gift of each and every person.
आम्ही सर्व सह्याद्री व्हॅली परिवार आमच्या व्यवस्थापनाच्या वतीनं दरवर्षी एक सर्व स्टाफला दिवाळी गिफ्ट म्हणून स्वीट्स आणि काहीतरी त्याच्यावर अ, एक गिफ्ट दिलं जातं. त्याप्रमाणे याही वर्षी आम्हाला अ, स्वीट आणि एक अ, कपडा, एक ड्रेस आणि लेडीज स्टाफला साडी असं याही वर्षी आम्हाला व्यवस्थापनाच्या वतीनं गिफ्ट देण्यात आलं. असा आम्ही सर्व सह्याद्री परिवार एकत्रित स्नेहाने एकमेकाशी वागून दिवाळी साजरी करतो. त्याचप्रमाणे याही वर्षी आम्ही सर्व स्टाफ आणि व्यवस्थापन मधील आमचे सचिन चव्हाण सर आणि आमचं पूर्ण व्यवस्थापन यांनी आम्हाला दिवाळीचं गिफ्ट दिलं आणि स्वीट पण दिलं. त्याबद्दल मी त्यांचे सर्व स्टाफच्या वतीनं धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो आणि सर्व आमच्या सह्याद्री परिवाराला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.